आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DG Sahyadri news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
DG Sahyadri news, आवाज लोकशाहीचा.
सेनगाव तालुक्यातील महळशी येथे ब्लॅकमेलच्या त्रासाला कंटाळून एका विवाहितेने गावालगत विहिरीत उडी मारून आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी गोरेगाव पोलिसांनी सोमवारी बावीस एप्रिल रात्री उशिरा तिघांविरुद्ध गुन्हा दाखल केला असून दोघांना ताब्यात घेतले आहे. महिलेच्या तीन चिमुकल्यांची परिस्थिती पाहून पोलिसांचे मन हेलावून गेले. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सेनगाव तालुक्यातील महळशी येथील एका विवाहित महिलेस गावातील अमोल त्र्यंबक बर्डे, हरी रामेश्वर बर्डे, सचिन रामेश्वर बर्डे ही तिघे जण मागील काही दिवसापासून ब्लॅकमेलिंग करीत होते. तुझे अनैतिक संबंध असून तुझ्या पतीला सांगतो अशी धमकी देऊन त्यांनी त्या महिलेवर वेळोवेळी अत्याचार केला. त्यांच्याकडून सुरू असलेल्या अत्याचारावर ब्लॅकमेलिंगमुळे महिला चांगलीच अडचणीत सापडली होती. दरम्यान रविवारी एकवीस एप्रिल रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास त्या महिलेची आई, वडील, पती व तीन मुले घरात झोपले असताना महिलेने घरात चिठ्ठी लिहून ठेवली अन गावालगत विहिरीत उडी मारून आत्महत्या केली. त्यामुळे महिलेच्या कुटुंबियांनी परिसरातील विहिरींमध्ये पाहणी सुरू केली. सोमवार बावीस एप्रिल सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास गावालगत असलेल्या विहिरीत महिलेचा मृतदेह आढळून आला. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, गोरेगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकांत हुंडेकर, उपनिरीक्षक एस वाय आघाव, उपनिरीक्षक नितीन लेनगुळे यांच्या पथकाने घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी महिलेचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केला. घटनास्थळी महिलेची चिमुकली तीन मुलं रडत असताना पाहून पोलिसांसह गावकऱ्यांची मनेही हेलावून गेली होती. या प्रकरणी महिलेच्या पतीने दिलेल्या तक्रारीवरून गोरेगाव पोलिसांनी तिघांवर गुन्हा दाखल केला आहे. अमोल व हरी यांना ताब्यात घेण्यात आले असून सचिन फरार झाला आहे. त्याच्या शोधासाठी पथके रवाना करण्यात आली आहेत. मुख्य संपादक दिलीप गायकवाड.
DG Sahyadri news, आवाज लोकशाहीचा.